ओम श्री परमात्मने नमः. अध्याय चौथा. मागील अध्यायात निष्काम कर्मयोगाचे विवेचन केले आहे. स्वधर्म टाकून परधर्माचे आचरण केले तर त्याचे परिणाम भयंकर होतात असेही सांगितले आहे. स्वधर्माचरणरूपी कर्म करून निष्काम होण्यासाठी कामक्रोध जिंकणे, त्यांना ताब्यात ठेवणे हे फार महत्त्वाचे असते. चित्त निर्मळ व शांत झाल्याखेरीज निष्कामता प्राप्त होत नाही. मागील अध्यायात सांगितलेल्या ज्ञानयोग कर्मयोग किंवा कर्मसन्यास योग यासंबंधी अधिक स्पष्टीकरण या म्हणजे चौथ्या अध्यायात केलेले आहे. या अध्यायाचे नाव ज्ञान कर्म संन्यास योग असे आहे. या अध्यायासाठीची सुरुवात स्वतः श्री भगवंतांनीच केली आहे, कारण भगवंत अगदी उत्स्फूर्तपणे बोलत आहेत. श्लोक पहिला. श्री भगवान वाच इमं विवस्वते योगं प्रोक्तवानहमव्ययं विवस्वान्मनवे प्राह मनुरिक्ष्वाकवे ब्रवीत. अर्थ, श्री भगवान म्हणाले, सृष्टीच्या आरंभी हा अक्षय फल देणारा योग मी विवस्वान सूर्याला सांगितला. त्याने मनुला व मनुने आपल्या इक्ष्वाकू पुत्राला सांगितला. हे सर्व सूर्यवंशीय राजे आहेत आणि अशी ही ज्ञान परंपरा आहे. आपण थोडंसं विवस्वान सूर्य ह्याच्याबद्दल डॉक्टर व्ही ए कुलकर्णींनी काय लिहिलं आहे ते पाहूया आणि मग विवरणाकडे वळूया. श्रीकृष्णाच्या या कथनाचे दोन अर्थ ध्यानी येतात. एक अर्थ असा की मी काही हे नवे वेगळे असं तत्त्वज्ञान सांगत नाहीये, हे फार पूर्वीचेच आहे, फक्त समाज ते विसरला होता इतकेच. दुसरा अर्थ असा आहे की जीवनाचे प्राथमिक नियम मनन करणाऱ्या मनुने सूर्यापासून स्वीकारले. म्हणजे ज्या धर्माने किंवा नियमांनी हे विश्व चालले आहे तो धर्म मनु निसर्गापासून शिकला. पण पुढे स्वार्थी व इंद्रिय लोलुप झालेला मानव समाज तो धर्म विसरला आणि तोच धर्म आज मी अर्जुनाला म्हणजे तुला पुन्हा सांगत आहे असे भगवान सांगत आहेत. इथे विवस्वान सूर्य तर बऱ्याच जणांना सूर्य म्हणजे आकाशातला सूर्य असा वाटतो, पण विवस्वान हे एक सूर्याचं नाव आहे आणि तो एक राजा होता हे आपल्याला पुढील विवरणावरनं कळून येईल. आपण विवरण बघूया.
भारताला हजारो वर्षांचा प्राचीन इतिहास आहे. त्यातील पहिल्या प्राचीन नावात राजाचे नाव बर्ही असे होते. त्यानंतर त्याचा अकरावा वंशज प्रजेत, त्याचा मुलगा दक्ष, दक्ष व अदिती यांचा मुलगा विवस्वान, त्यांचा मुलगा मनु. मनु इक्ष्वाकू याला आठ भाऊ व बहीण होती. विवस्वान हा खूप प्राचीन म्हणजे इस इसवी सन पूर्व पंधरा हजार वर्षाचा आहे. मनुचे वेळी महाप्रलय झाला होता. त्याचा शास्त्रीय दृष्टिकोनातून इसवी सन पूर्व पंधरा हजार वर्षे असा काळ निश्चित केलेला आहे. असा हा इतका प्राचीन काळ आहे. तसेच या परंपरेचे महाभारतात विशेष वर्णन केलेले आहे. त्यामध्ये ब्रह्मदेवाच्या सात जन्मांचा उल्लेख असून ब्रह्मदेवाने प्रत्येक जन्मात नारायणाकडून या धर्माचे ज्ञान प्राप्त करून घेतले असाही उल्लेख आहे. ब्रह्मदेवाचा दुसरा जन्म चाक्षुष नावाने झाला होता. तेव्हा त्याने सोमाकडून हा धर्म प्राप्त केला. त्याने रुद्राला व रुद्राने वालखिल्य ऋषींना अशा रीतीने ब्रह्मदेवाचे सहा जन्मांचा इतिहास शांतीपर्वात दिला आहे. सातव्या जन्मात ब्रह्मदेवाने दक्षाला, त्याचेकडून त्याचा ज्येष्ठ पुत्र विवस्वान व त्याचेकडून मनुला आणि त्याने इक्ष्वाकुला अशी ही परंपरा चालत आलेली आहे. थोडक्यात ही परंपरा खूपच प्राचीन आहे. ही सर्व माहिती मी मला जी उपलब्ध झालेली आहे त्यातून दिलेली आहे. ह्याच्यात फरक असू शकतो, हे सर्वांनी लक्षात घ्यावे. हा योग म्हणजे गृहस्थाश गृहस्थाश्रमात आचरण करावयाचा कर्मयोग आहे. आपल्याकडील चारही आश्रमांमध्ये गृहस्थाश्रम हा विशेष आश्रम मानला आहे, कारण याच आश्रमातून इतर सर्व आश्रमांची निर्मिती होते. म्हणजे गृहस्थाश्रमातूनच ब्रह्मचर्याची, म्हणजे गृहस्थांना जेव्हा मुलगा होतो तेव्हा तो ब्रह्मचर्याचं पालन करतो आणि गृहस्थाश्रम संपल्यानंतर वानप्रस्थाश्रम आणि त्याच्यानंतर संन्यासाश्रम, अशी ही चार आश्रमांची निर्मिती आहे. आणि या सर्वांचा जीवन निर्वाह याच म्हणजे या गृहस्थाश्रमावर अवलंबून असतो. या आश्रमात राहून कर्तव्य कर्माचे पालन केले तर सहजतेनेच परमात्मा प्राप्त होऊ शकतो. त्यासाठी गृहस्थाश्रमाकडे पाठ फिरवण्याची अजिबातच गरज नाही. आणि म्हणूनच भगवंत विवस्वान मनु इक्ष्वाकू या राजांची नावे घेऊन हे सर्व ज्ञान जे आहे त्याचा उल्लेख अर्जुनापुढे करत आहे.
मागील अध्यायात राजा जनकाचे उदाहरण त्यांनी सांगितले होते. या सर्वांनी राजधर्म व गृहस्थाश्रमाचे पालन करून आपल्या कामनांवर विजय प्राप्त करून परमतत्वाची प्राप्ती केली होती. अर्जुन व श्रीकृष्ण पण त्यांचे प्रमाणेच राजघराण्यातील गृहस्थाश्रमी आहेत. अर्जुन युद्ध सोडून संन्यास घेण्याची भाषा करीत आहे, म्हणून श्रीकृष्णाने वरील प्राचीन राजांची उदाहरणे देऊन संन्यास घेण्याची गरज नसल्याचे अर्जुनाला सांगितले आहे. कारण मागील अध्यायात आपण पाहिल्याप्रमाणे माऊली सांगतात की येथ वडील जे जे करीती तया नाम धर्मू ठेविती, येर तेही आचरती सामान्य सकळ. तसेच कालौघात या धर्माचे आचरण क्षीण होत गेले असे पुढील श्लोकात भगवंतांनी सांगितले आहे. इथे थांबूया.